rathsaptami महत्त्व व कथा. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला rathsaptami साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला 7 घोडे असतात, म्हणून rathsaptami असा शब्द वापरला जातो. या दिवशी आदित्य नारायणाची पूजा करतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये आहे. सूर्य स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याचा प्रकाश घेतात. अशा या सूर्याला देव मानून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच rathsaptami. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे 7 घोडे याचा संदर्भ या रथसप्तमीला आहे. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भूलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्तलोकांमध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे. rathsaptami हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक असून उत्तरायण म्हणजेच उत्तर दिशेकडून मार्गक्रमण करणे. rathsaptami हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असते. देव देवळात असल्यामुळे ज्या प्रकारे देवळाला महत्त्व प्राप्त होते तसेच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचेही पूजन केले जाते. rathsaptami पूजाविधी. रथसप्तमीला अरुणोदयकाली स्नान करावे. सूर्यदेवाची 12 नावे घेऊन 12 सूर्यनमस्कार घालावे. पाटावर रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आकृती काढून त्याची पूजा करावी. फुले वाहावीत, नैवेद्य दाखवावा. सूर्योदया देवाच्या रथाला असणारे सप्तअश्व सप्ताहातील 7 वार व 12 चाके 12 राशी दर्शवतात. या 12 राशींचे प्रतीक म्हणून देवासमोर 12 प्रकारच्या धान्यांच्या राशी मांडून त्याची पूजा केली जाते. rathsaptami कथा. श्रीकृष्णाचा मुलगा शांब याला स्वतःचा खूप अभिमान झाला होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटण्यास आले होते. दुर्वास ऋषी अत्यंत रागीट स्वभावाचे होते. हे श्रीकृष्णाच्या मुलास माहीत नव्हते. दुर्वास ऋषी खूप दिवसाच्या तपानंतर श्रीकृष्णास भेटावयास आले होते. त्यामुळे दुर्वास ऋषी यांचे शरीर तपामुळे कमजोर झाले होते. तेव्हा हे पाहून शांब त्यांना हसले. हसण्याचे कारण कळल्यावर दुर्वासांना अतिशय राग आला आणि त्यांनी शांबला शाप दिला. तुझे शरीर कुष्ठरोगी होईल. आणि तसेच घडले. शांबला अनेक वैद्यांनी त्याची चिकित्सा केली, पण फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितले. वडिलांची आज्ञा मानून शांबने तसेच सूर्याची आराधना केली आणि काही दिवसांनीच त्याचा रोग बरा झाला. धन्यवाद. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.